नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या DIGITAL MAULI चॅनलवर. आज आपल्याला एक महत्त्वपूर्ण योजना सांगणार आहे, जी तुमच्या आणि तुमच्या कुटुंबाच्या आरोग्याची काळजी घेते. हो, मी बोलतोय PM Ayushman Bharat योजनेविषयी. आर्थिक संकट असलेल्या लोकांसाठी ही योजना एक वरदान ठरू शकते. चला तर मग जाणून घेऊया या योजनेची माहिती. योजना काय? आयुष्मान भारत योजना म्हणजेच Pradhan Mantri Jan Arogya Yojana. भारत सरकारने आर्थिकदृष्ट्या कमजोर कुटुंबांसाठी सुरू केलेली ही योजना आहे. या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे तुम्हाला चांगल्या अत्याधुनिक रुग्णालयांमध्ये 5 लाख रुपयापर्यंतचा आरोग्य विमा मिळवून देणे. तर विचाराल, ह्या योजनेचा फायदा कसा होईल? वय किंवा लिंग यांची काहीही अडचण नाही. जर तुमचं कुटुंब या योजनेत पात्र असेल तर तुम्हाला गंभीर आजारांवर कॅशलेस उपचार मिळतील. आता या योजनेचे काही महत्त्वाचे फायदे पाहूयात. कॅशलेस उपचार. जेवणाची चिंता सोडून तुमच्या आरोग्याची काळजी घेणारी योजना आहे. तुम्हाला रुग्णालयात जाऊन कोणतेही पैसे न देता उपचार मिळतील. 5 लाखपर्यंतचा आरोग्य विमा. प्रत्येक पात्र कुटुंबाला 5 लाखपर्यंत विमा दिला जातो, ज्यामुळे महागड्या उपचारांचा भार कमी होतो. पात्रता. जर तुम्ही आर्थिकदृष्ट्या दुर्बल असाल तर तुम्ही योजनेसाठी पात्र आहात. तुम्ही आयुष्मान भारत वेबसाईटवर जाऊन तुमच्या कुटुंबाची पात्रता तपासू शकता. आता तुम्हाला अर्ज कसा करावा याबद्दल सांगतो. कृपया तुमच्या कुटुंबाची पात्रता तपासा. अधिकृत आयुष्मान भारत वेबसाईट किंवा मोबाईल ॲपवर जाऊन तुमच्या कुटुंबाची पात्रता तपासा. ऑनलाईन अर्ज करा. त्यानंतर तुमचा अर्ज भरा. तुम्ही तुमच्या घरातूनच हे करू शकता. आयुष्मान कार्ड मिळवा. पात्रता सिद्ध झाल्यानंतर तुम्हाला आयुष्मान कार्ड दिले जाते, ज्यामुळे तुम्ही रुग्णालयात कॅशलेस उपचार मिळवू शकता. हे कायद्यानुसार पूर्णपणे कॅशलेस आरोग्य सेवा आहे. तुम्हाला एक स्मार्टफोन आणि इंटरनेटच्या माध्यमातून या योजनेचा लाभ सहज मिळवता येईल. कृपया मित्रांनो, तुम्हीही तुमच्या कुटुंबाच्या आरोग्याची काळजी घ्या आणि आयुष्मान भारत योजनाचा लाभ नक्की घ्या.
आता तुमच्या गरजेनुसार जर तुम्हाला काही मदतीची आवश्यकता असेल तर तुमच्या जवळच्या रुग्णालयात जाऊन अधिक माहिती मिळवा. धन्यवाद.